उठल्यावर तिला समजायला काय काय करतो तो. हा, आणि म्हणते काय काय म्हटले आणखी, बुवा झालाय म्हातारा, बाई बाग जरी म्हातारा झाला तरी काही आहे की नाही, गवत खात नाही. हा, आणि मन कधी म्हातारा होत नाही. हा, आणि काय काय म्हटली पुढे की हा गतो रत्नाकर, तिला सांगता आलत नाही. हा गतो, आपण एखाद्याला सांगतो ना हा हा गतो मरू दे. आता काय काय बोलली ना पहिल्यापासून फास्ट मध्ये घेतो. ती बोलली ना पहिल्यांदा धूर काढतो म्हणून, हिचा पहिल्यांदा धूर काढतो बघा कसं तो. हा, आता बघा हम्म चालू का कसं घेतो बघा. हा कान्हा म्हणतोय काय की मला तू लोणी दिलंस ना ते भरपूर दिलंस. आणि मगाशी सांगते लोणी याचं पाजलंच ओटावर, तुझ्या बापसान शिकवलं होती लोणी खातात आहे की नाही, दही खातात, ताक पितात, दूध पितात आहे की नाही. जे पिण्यासारखी गोष्ट असते ना ती बाई वेगळे लोणी लोणी खातात, पाजत नाही. हा, आणि म्हणून तुला सांगायचंय बघ तो काय म्हणतोय की मला एवढं भरभरून दिलं दिलेलं आहेस तू लोणी. हा, असं आज बोलतोय का खरं खरं, मी तुझं जास्त घेणार नाही, तुझ्या ग हंडीतून अधुरच घेईन आहे की नाही, तुझ्या ग हंडीतून मी अधुरच घेईन, एवढंच त्याला म्हणायचंय. तुम्हाला भरपूर दिलंस. कसं म्हणतोय बघा, नाही घेणार मी भरपूर, लोणी पाहून भरलंय उर, आज बोलतोय ग खरखुर, बघ काढीन गांडीतून अधुर, बघ काढीन ग हंडीतून अधुर. आहे की नाही, मनातल्या मनात म्हणा घ्या नाचा. हा, नाही घेणार ग भरपूर, लोणी पाहून भरलंय उर, आज बोलतोय ग खरखुर, बघ काढीन गांडीतून हाधुर, बघ बोलतोय ग खरखुर, बघ काढीन गांडीतून हाधुर, अग बोलतोय ग खुर खुर, काढीन गांडीतून हाधुर. आणि काय म्हटली, हा ग तो रत्नाकर. आणि म्हणून तिला काय म्हणायचं आहे बघा, ज्या वेळेला दधीची मुनींची शस्त्रे म्हणजे हाडापासून ज्यांनी शस्त्र बनवली, तो विषय असा होता की ही जी आगळी शस्त्र, आगळी हा आगळी बघा हीच हड्डीमधून आहे की नाही, या हाडांमधून त्यावेळेला या दुर्गा मातेनं त्या अस्त्रा म्हणजे शस्त्रानं या ठिकाणी राक्षसांचा वध केला, अशी ती कथा आहे. दधीची मुनींची जी हाडं होती ह्याच्याच हड्डीमधून आहे की नाही अनेक शस्त्रे बनवली. बघा हीच हड्डीमध्ये या हाडांमध्ये एवढी शस्त्र बनवली. हाच विषय कसा घेतो बघा, ही म्हणते हा गतो रत्नाकर, आता बघ हा? हे नाचतोय वाघ बघा वाडी मधी, नाचतई वाघ बघा वाडी मधी, खुस खुस चाललंय झाड झाड. कसं घेतो बघा. शस्त्रे ही ब शस्त्रे ही बनवी गड्डी मधी, एवढी गड्डीच्या गड्डी अनेक शस्त्र बनवली. शस्त्रे ही बनवी गड्डी मधी, हा आगळी बघा हीच हट्टीमध्ये हीच जी शस्त्र होती ती आगळी वेगवेगळी बनवली. शस्त्रे ही बनवी गड्डी मध्ये, आगली बघा ही सटी मध्ये. शस्त्रे ही बनवी गड्डी मध्ये, आगली बघा ही सटी मध्ये. शस्त्रे ही बनवी गड्डी मध्ये, आगली बघा ही सटी मध्ये. शस्त्रे ही बनवी गड्डी मध्ये, आगली बघा ही सटी मध्ये. मोठा. आणि तिनं विषय घेतला ह्याच्याच ओटावर, आहे की नाही? असाच विषय काहीतरी घेतला ओटाला. हा उठत नाही तो गाणं घेऊ. हा ते रे जरा तो तो गाणं दे आधी. तो आधी त्याचा तो ओटाला काय लागला तो घेता, आहे की नाही? तर धृतराष्ट्राची राणी, धृतराष्ट्र आंधळा होता, त्याच्याबरोबर ही पण राज्यगादीवर बसली होती. तर त्यावेळेला सगळे लोक सांगतायत, वरिष्ठ सांगतायत दरबारातील, भीष्म असतील, द्रोणाचार्य असतील, की या जी पोरं तुझी येण्यासारखी वागतायत, जरा या राज्याचं नुकसान आवर. चोट म्हणजे नुकसान, नुकसान आवर. सगळे वरिष्ठ मंडळी सांगतायत चोट म्हणजे नुकसान. मराठी शब्द आहे बरं का, कुठलं तरी इंग्रजी उर्दू घेतलं नाही आपण. कसं घेतोय बघा. धृतराष्ट्राची राणी तू असता संकट तू सावर, नवरा आंधळा असल्यामुळे ही तुझ्या हाती पावर, राजा बरोबर या गादीवर. आता ना बसलीस ना मग नुकसानावर. राजा राज हा घेतो. धृतराष्ट्राची राणी तू असता संकट ही सावर, नवरा आंधळा असल्यामुळे ही तुझ्या हाती पावर, राजा बरोबर या गादीवर आता ना बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर, राजा बरोबर या गादीवर आता बसलीस चोटावर. हा, आणि बाया म्हणते सामान उठत नाही की नाही? हा, सामान अजून बघितलं नाही, अजून लग्न नाही झालंय बाईचा. हा, आणि म्हणून या ठिकाणी घेतोय बघा. बघ कशाला करता माझ्याशी बरोबरी ग, है ना?
या ठिकाणी अर्जुन म्हणतोय की माझा जो धनु म्हणतात ना, जो सारथी आहे तो खाली बसलेला आहे श्रीहरी, तो जर उठल्यावर मात्र पळू नको. या ठिकाणी आमचे मोरे माऊली नरेश दादा राणे आमचे शाखा प्रमुख टाटाव यांच्याकडून या ठिकाणी एकावन्न रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. बाळासाहेबांचं गीत त्यांना झालं पाहिजे, त्यांची इच्छा आहे आणि म्हणून या ठिकाणी त्यांना त्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. आहे की नाही? त्यावेळी तो म्हणतो अर्जुन की जो माझा खाली उठला ना खालचा, आहे की नाही, जो धनु सारथ्य का पान करणार आहे या ठिकाणी कृष्ण काय म्हणतो बघा, बघा कशाला करिता माझ्याशी बरोबरी रे, पळू नको माझा खालचा उठल्यावरी रे, पळू नको माझा खालचा उठल्यावरी रे.
माझा खालचा उठल्यावरी रे, पळू नको खालचा उठल्यावरी.
आणि एक मजेशीर गाणं घेतोय की ज्या विश्वामित्राला या ठिकाणी मेनका भाळण्यासाठी आली होती, सगळे वाजंत्री होते, ही नाचत होती समोर, तर हे वाजवणारं वाकून बघतात तर याचं एवढं तप उंचीच आहे की हा तपस्वी जो ऋषी आहे वाकून बघतात तपउची तपउची तपुची है ना, कसं घेतो बघा. विश्वामित्राला पाहून वाटे नयांना रुची ग, हे बाय वैदही ऐक, विश्वामित्राला पाहून वाटे नयांना रुची ग, खाली वाजवणार वाकून बघतात पुची ग, खाली वाजवणार वाचून बघतात पुची रे, वाजवणार वाकून बघतात पुची रे. आणि अजून एक मजेशीर गीत घेतो की ज्या वेळेला सगळ्या गोपिका यशोदेकडे तक्रार घेऊन येतात की तुझ्या पोरांना असं सगळं फोडलेलं आहे, आहे की नाही, ती म्हणते उगाच आळ घेऊ नको, आधी कुणी फोडला तो सांग, आहे की नाही, सांगशील सांगशील कोणी फोडला तो सांगशील, आहे की नाही, अजून पोर अजून तरणी आहे आणि म्हणून म्हणतोय काय, हौस मनाची माट फोडला म्हणते कशी तू, कोणी नसे हा तुझ्या, खात्री करून ये आधी तुझी तू, उगाच का आपण तुझा, सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांगशील कोणी फोडला तुझा, सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांगशील कोणी फोडला तुझा, सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा, हे सांगशील फोडला तुझा ग पोरी. वैदही वैदही त्याच्यावर दादांची फक्त फरमाईश घेतो या ठिकाणी जाता आता. निरोप घेऊन गेले जरी गे साहेब जगताचा, राहिला दरारा नावाचा बाळासाहेब वाघाचा, राहिला दरारा नावाचा बाळासाहेब वाघाचा, राहिला दरारा नावाचा बाळासाहेब वाघाचा, राहिला दरारा नावाचा बाळासाहेब वाघाचा. हे निरोप घेऊन गेले जरी गे साहेब जगताचा, कौलाने गा फडकून सांगे भगवा इथे त्यागाचा, राहिला दरारा राहिला दरारा राहिला दरारा नावाचा बाळासाहेब वाघाचा, राहिला दरारा नावाचा बाळासाहेब वाघाचा. आणि म्हणून आपण म्हणतो ना, वैद्याने अवैद्य आहे की नाही, योग्य आणि अयोग्य आहे की नाही. तर श्रुतिकीर्ती नावाची त्यांची आते होती आणि आतेची मुलगी श्रीहरीला बघायला गेले, तर त्या म्हणाले वैद्य हिची भद्रा, तिचं नाव भद्रा होतं बरं का, आपण आता आपण ठेवायला गेलो होतो, वैद्य हिची भद्रा, योग्य हिची भद्रा आहे की नाही. श्रुतकीर्तीची पोरगी छान पडता बघा नंदरा, येऊन सांगते सारे वैदहीची भद्रा, येऊन सांगते सारे वैदहीची भद्रा, येऊन सांगते सारे वैदहीची भद्रा, येऊन सांगते सारे वैदहीची भद्रा. आणि एक एक एकच फक्त महेश, तुम्ही सगळे तरुण या ठिकाणी थांबले घेऊ कामावर जायला उशीर जायला येते कसं बघा, प्रेमाने या देतेस बाई कुणा बसशील डावलीत, आवली म्हणजे पंगत, जो तो येऊन बसतो पंक्तीत, आहे की नाही? म्हणजे आवलीत, आवली म्हणजे पंगत, माझ्या मनाला सांगितलं नाही. बघा वैदेही बघ ऐक. प्रेमाने या दे, प्रेमाने या देतेस बाई, कोणा बसशील डावलीत, जो तो येऊन बसतो आवलीत, येऊन बसतो आवलीत, येऊन बसतो आवलीत, येऊन बसतो आवलीत.
येऊन बसतो
अरे बापरे, मी अजून गाणं ऐकलं नाही. तर या गाऊनवर तो गाऊनवरचा विषय काढ, त्यांच्या ठिकाणी गाऊनवरचा विषय घेतो तो परत ह्याच्यात आहे काय? आता बघा, रडू नको बाळा, सगळ्यांना माहिती आहे, आहे की नाही? आता वायला म्हणजे वेगळं, सगळ्यांना माहिती आहे ना, वायला म्हणजे वेगळं आहे की नाही? हे म्हणतात तुझं वायला कोणा कोणाला देते, तुझं वायला कोणा कोणाला देते, आहे ना? जे दही दूध आहे हा माल कोणा कोणाला देते, तुझं वायला कोणा कोणाला देते. बघ कसं घेतो तो, दह्या दुधाचा हमाल तू कोणाला देते, मागता ही सारी पोर तू कसे भागविते, सांग कुणा कुणाला तुझं वायला देते, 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 दह्या दुधाचा हमाल तर भागविते, हे सांग कुणा कुणाला तुझं वायला देते, सांग कुणा कुणाला तुझं वायला देते.
कुणा कुणाला तू जवायला देते, कुणा कुणाला तू जवायला देते.
आणि दादांची फरमाईश आहे की गाऊनवरचा विषय, ही नवीनच बाई आहे. हा, कुठलं कुठला काय ते तुम्हाला नाचायचं आहे, या इकडं नंतर सर काढून ठेवू. अभिमानाने सह्यगिरी, हा हे अभिमानाने सह्यगिरी सांगे गरजनी समुंदर, हाय जगात एक नंबर न आपलं कोकण घे सुंदर, हाय जगात एक नंबर न आपलं.